प्रत्येक शेतकऱ्याला एवढं 3 आणि 4 लाख खर्च करणे हे पॉसिबल नाही होते. त्या ठिकाणी आपण हे 1 ते 1.25 लाखात कंट्रोलर विथ आपण फर्टिगेशन सिस्टीम देतोय. फायपाम कंपनीचा आमचा कंट्रोलर आहे पूर्णपणे, म्हणजे दुसऱ्याकडून घेऊन आम्ही तयार नाही, स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आम्हीच करतोय. आपण कुठे बाहेर चाललोय, माझं त्या टायमाला खत गेलं पाहिजे, ते खत देणं पॉसिबल नाही, पण एकदा मोबाईलवर प्रोग्राम केला त्या प्रोग्रामनुसार आपण ते कंट्रोल पण करू शकतो. हे आपलं फर्टिगेशन मिनी कंट्रोलर युनिट आहे, कारण की प्रत्येक शेतकऱ्याला एवढं 3 आणि 4 लाख खर्च करणे हे पॉसिबल नाही होते. त्या ठिकाणी आपण हे 1 ते 1.25 लाखात कंट्रोलर विथ आपण फर्टिगेशन सिस्टीम देतोय. याच्यामार्फत आपला pH maintain करणं, पाण्याचा फर्टिगेशन देणं, हे सर्व काही गोष्टी आपण याच्यात करू शकतो. ह्या ठिकाणी आपण एअर वॉल दिला आहे, इथे आपल्या प्रेशर पण समजू शकतो की पाण्याचा प्रेशर किती येतोय आपल्या. आणि त्याच ठिकाणी आपण ह्या ठिकाणी समजलं की ह्या ठिकाणी आपल्याला फ्लो किती येतोय, आपल्याला किती द्यायचंय, एका तासाला किती लिटर द्यायचंय, ते आपण इथे मॅनेज पण करू शकतो ह्या पद्धतीने. या अशा प्रकारे मिनी कंट्रोलर म्हणून आम्ही प्रत्येकांना परवडण्यासाठी आम्ही तयार केला आहे. हा आमचं कंट्रोलर बेस सगळं आमचं जे फायपाम कंपनीचा आमचा कंट्रोलर आहे पूर्णपणे, म्हणजे दुसऱ्याकडून घेऊन आम्ही तयार नाही, स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आम्हीच करतोय. मशीनचे पण मॅन्युफॅक्चरिंग आमच्याकडेच आहे आणि कंट्रोलर पण आमचा स्वतःचाच आहे. फायदे म्हणजे टाइम बेस आहे. इनकेस आपल्या माणसाला सांगितलं की 2 तास पाणी द्यायचं आहे, पण 2 तासानंतर लाईट गेली किंवा 1 तासानंतर लाईट गेली तर त्याच्यात काय होणार आहे, ते पाणी तेवढं पुरेसे जात नाही. आपल्याला वाटतंय पाणी गेलं, पण झाडाला पाहिजे तेवढं पाणी जात नाही. त्यासाठी आपण काय करतो, टाइम बेस दिला की तो लाईट गेली आली तरी तो प्रोग्राम पूर्ण करणार आहे. हा एक फायदा आहे. दुसरा म्हणजे आपल्याला खत द्यायचंय, खत देणं आपल्याला पॉसिबल नाही. आपण कुठे बाहेर चाललो, माझं त्या टायमाला खत गेलं पाहिजे, ते खत देणं पॉसिबल नाही. पण एकदा मोबाईलवर प्रोग्राम केला त्या प्रोग्रामनुसार आपण ते कंट्रोल पण करू शकतो. आता ते प्रोग्राम करायचं असेल तर आपल्याकडे या पद्धतीचं ॲप आहे. या ठिकाणी आपण सगळं सिलेक्ट करू शकतो, कोणत्या दिवशी द्यायचं आहे, टाइम सिलेक्ट करू शकतो आणि कोणता प्रोग्राम आपण इथे पूर्णपणे आपण एक सिलेक्ट करू शकतो. म्हणजे त्या दिवशी तो चालू होईल, त्या टायमाला बंद होईल, म्हणजे आपलं पाणी पण व्यवस्थित जातं. दुसरं म्हणजे या ठिकाणी मी किती वाजता चालू केला होता, काय चालू केला होता, इथे लॉक दिसणार आहे. हे एक बेनिफिट असणार आहे, कारण की आपल्याला माहीत नाही राहत मी पाणी दिलं की नाही दिलं, किती वाजता दिलं, हे आपल्याला इथे लक्षात येणार आहे त्या दिवसाचा. मुद्दा म्हणजे फर्टिगेशन बद्दल. फर्टिगेशन आपण ही एक इंचुरी याच्यामार्फत आपण 4 वेंचुरी म्हणजे 4 टँक पण कनेक्ट करू शकतो, पण एका टायमाला एकच टँक जाणार आहे. तसंच तसंच हे आपलं मशीन आहे पूर्ण. हे पूर्ण आता इथे pH control पण होऊ शकतो, EC control पण होऊ शकतो. हे मॉनिटर आहे, हे कंट्रोलर यूज करू शकतो आपण. त्याच पद्धतीने आपले हे टँक दिले आहे खाली, हे व्हेंचुरी, हे फ्लोमीटर दिले, 4 फ्लोमीटर दिले. एका टायमाला आपण 4 फ्लोमीटर आपण कनेक्ट करू शकतो. तर त्या पद्धतीने आपण 8 टँक कलेक्ट केल्या तर एका टायमाला 4 टँक जाणार आहे आपले खत. एक टँक आपलं pH maintain करण्यासाठी हा कंटिन्यू यूज होणार आहे.